नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. तर ही चकली खुसखुशीत होण्यासाठी कोणती महत्त्वाची टिप्स वापरायची आहे आणि ही चकली बनवण्यासाठी आपल्याला साबुदाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, उकडलेला बटाटा किती घ्यायचा, किती प्रमाणात घ्यायचा, तर अगदी लहान सहान टिप्स सहित मी रेसिपी शेअर केलेली आहे. ही चकली बनवायला काही जास्त मेहनत घ्यायची गरज नाही, अगदी सहज तुम्ही ही चकली गोल गरगरीत बनवू शकतात. अगदी अगदी जर तुम्ही पहिल्यांदाच ही चकली बनवण्याचा प्रयत्न करत असाल तर एकदम परफेक्ट आणि गोल गरगरीत ही चकली बनवून तयार होते. त्यासाठी तुम्हाला मी ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला नक्कीच फॉलो करावे लागतील आणि त्यासाठी तुम्हाला रेसिपी स्किप न करता पूर्ण पाहावी लागेल. अगदी दोन ते तीन मी महत्त्वाच्या सिक्रेट गोष्टी म्हणजे टिप्स सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. आता इथं आपल्याला बघा साबुदाणा चकली बनवण्यासाठी एक किलो साबुदाणा हा भिजत घातला होता. मी रात्रीचाच पाण्यामध्ये भिजत घातला, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि तो भिजण्यासाठी ठेवला. आता एक किलो साबुदाण्यासाठी आपल्याला एक किलो बटाटे घ्यायचे आहेत. तर हे बटाटे मी उकडून घेतले आणि त्याचं साल्ट काढून घेतलेलं आहे. आता हे बटाटा आपल्याला काय करायचे आहेत, या खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. तर जास्त आपल्याला मोठ्या खिसणीने काही खिसून घ्यायचे नाहीत, तर बटाट्याचा खिस हा छोटाच आपल्याला म्हणजे खिसून घ्यायचा आहे छोट्या खिसणीनेच, जास्त मोठा मोठा नाही पाहिजे. आणि आता इथं बघा मी एक किलो बटाटे खिसून घेतलेले आहेत आणि एक किलो साबुदाणा हा आपल्याला भिजवून घेतलेला साबुदाणा एका मोठ्या ताटामध्ये तो असा मोकळा करून घ्यायचा आहे. अगदी मऊसूत हा साबुदाणा मस्त भिजलेला आहे. रात्रभर मी तो भिजत घातला होता आणि बटाट्याचा किस जो आहे तर तो मी एका कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आता इथं सर्वात महत्त्वाची सिक्रेट गोष्ट म्हणजे ही आहे. तर चला मग आता ही कोणती आहे, तर गॅस चालू करायचा. गॅस चालू करून आपल्याला एक जाडबुडाचं पातेल गॅसवर ठेवायचं, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं, छोटा एक ग्लास पाणी घालायचं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि चवीनुसार तिखट घालायचं आहे.
आता इथं मी लाल तिखटाचा वापर करत आहे. जर तुम्हाला हिरव हिरव्या मिरचीचा जर तिखट घालायचं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचं पण तिखट घालू शकतात. आणि पाण्याला उकळी दणदणीत अशी उकळी आली की याच्यामध्ये जो आपण भिजवून साबुदाणा घेतलेला होता तर तो साबुदाणा या पातेल्यामध्ये आपण जे पाणी घातलेलं आहे चटणी आणि मीठ घालून, तर त्या पाण्यामध्ये हा आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर ही सर्वात सिक्रेट गोष्ट आहे, तुम्हाला ही सिक्रेट गोष्ट आजपर्यंत कोणीही सांगितली नसेल. आता हा साबुदाणा आपल्याला मंद गॅसवर हा शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा साबुदाणा खूपच साबुदाण्याचं मिश्रण जास्तच घट्ट जर वाटलं तर परत याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकतात. याच्यावर झाकण ठेवायचं आणि हा साबुदाणा मंद गॅसवर आपल्याला मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून आपल्याला थोडंसं एक दोन वेळा काय करायचं, हे मिक्स करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण साबुदाणा हा एकसारखा शिजला जातो. आता इथं पाहू शकतात साबुदाणा हा मस्त शिजत आलेला आहे, पण परत आणखी मी दोन तीन मिनिट परत शिजवून घेणार आहे. मला जरा थोडासा कच्चा दिसत आहे, म्हणजे शिजल्यासारखा नाही वाटत, थोडासा जरा आणखी पांढरा दिसत आहे, म्हणून परत आपल्याला दोन तीन मिनिट शिजवून घ्यायचा आहे. आता इथं बघा साबुदाणा शिजलेला आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता इकडे एका ताटामध्ये मोठा जो बटाट्याचा खिस आपण खिसून घेतलेला होता, बटाटा खिसून घेतलेला, तर त्या बटाट्याच्या खिसमध्ये आपल्याला काय करायचं, मोठ्या मोठं ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये खिसलेलं बटाटं आणि जो हा साबुदाणा आपण उकडून घेतलेला आहे तर तो साबुदाण्याचं जे मिश्रण आहे तर ते ताटामध्ये आपल्याला बटाट्यावर ते घालायचं आहे. आता हे मिश्रण गरम आहे, साबुदाणा हा गरम आहे, तर हा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यानंतर ते आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, चुरून घ्यायचं आहे हाताने. तर इथं पाहू शकतात, इथं मी तुम्हाला चुरताना काही दाखवलं नाही, पण बघा मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला लगेच चकली बनवायला घ्यायची आहे. आता इथं मी सूर्य घेतलेला आहे, तर हा पितळी सूर्य आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चकलीची पाटी घालायची आहे, म्हणजे प्लेट घालायची आहे. आणि आता चकली ही बनवताना काय करायचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही चकली आपल्याला सकाळी लवकरच घालायची आहे आणि उन्हामध्येच ही चकली आपल्याला वाळण्यासाठी घालायची आहे. आता इथं मी टेरेसवरच बघा एक लोखंडी कॉट आहे आणि त्याच्यावर मी काय केलं, एक सुती कपडा अंथरून त्याच्यावर पॉलिथिनचा असा मोठा कागद अंथरलेला आहे आणि सूर्यामध्ये थोडंसं तेल पुसून घ्यायचं सूर्याला, म्हणजे जे हे चकलीचं मिश्रण आहे तर ते जास्त चिटकणार नाही. आणि त्याच्यामध्ये चकलीचं मिश्रण घालून पटपट पटपट आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. हाताला जास्त अजिबात म्हणजे काही त्रास होत नाही असं म्हणजे पिळताना चकली बनवताना. जर तुम्ही साबुदाणा जर नाही उकडून घेतला, शिजवून नाही घेतला तर हाताने चकली अशी गोल गरगरीत अशी पडत नाही, बनवायला येत नाही आणि हाताला खूप असं दाबताना त्रास होतो. तर तुम्ही सर्वात सिक्रेट गोष्ट वापरायची म्हणजे ही सिक्रेट एक पद्धत वापरायची, साबुदाणा हा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. आता इथं माझ्या पूर्ण चकल्या बनवून झालेल्या आहेत. आता हे आपल्याला कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळवायला वाळून घ्यायचे आहे. चकली वाळायला हा जास्त टाइम लागतो, दोन तीन दिवस चकली वाळण्यासाठी टाइम लागतो. तर दोन तीन दिवस लागतात आपल्याला चकली वाळण्यासाठी. तर कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ह्या चकल्या दोन तीन दिवस वाळून घ्यायच्या आहेत. आता इथं चकली आपली बघा वाळून तयार झालेली आहे. तर मी जवळपास तीन दिवस चकली ही उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे. जर तुम्ही फॅनच्या हवेला जर तुम्ही चकली बनवली आणि जर तुम्ही उशिरा बनवली, नाही वाळली, एका दिवसामध्ये चांगल्या नाही सुकल्या तर मग त्या काळ्या पडण्याची शक्यता असते. त्यामुळे चकली बनवताना काय करायचं, ही सकाळी लवकरच चकली घालायची आणि उन्हामध्येच सुकायला घालायच्या आहेत. आता इथं बघा मस्त गोल गरगरीत अशा चकल्या आपल्या वाळून तयार झालेल्या आहेत. तर पाहू शकतात एकदम अशा गोल गरगरीत चकली झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला इकडे लगेच तळून पण दाखवणार आहे. तर इकडे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी तुम्हाला लगेच चकली तळून पण दाखवते. तेलामध्ये सोडली की ही चकली एकदम अशी दोन तीन पटीने फुलते आणि एकदम अशी खुसखुशीत लागते ही चकली. तर पाहू शकतात आणि ही लाल अजिबात पडत नाही किंवा लाल होत नाही. तर तळल्यानंतर एकदम पांढरी शुभ्र अशी ही चकली होते आणि खायला तर भन्नाट अशी लागते, अप्रतिम अशी चव लागते या चकलीची. फक्त मी रेसिपीत जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही ही उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवून बघा, अजिबात तुमची चकली बिघडणार नाही, एकदम गोल गरगरीत चकली येईल बनवायला. तळल्यानंतर अशी खूप छान फुलते, फुगते आणि खायला खूपच खुसखुशीत लागते. तर चला आता मी तुम्हाला सुरुवातीला दोन चकली तळून दाखवलेले आहेत. तर आता आणखी मी परत चकली तळते. तर आता काय करायचं, तेलामध्ये जास्त आणि तेल हे आपल्याला कडकडीत असं गरम हवं आहे चकली तळण्यासाठी. मध्यम गॅस नाही करायचा, तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम गॅस ठेवायचा आहे. कारण कसं चकली तळण्यासाठी कडकडीत तेल गरम लागतं तरच चकली ही छान अशी फुगते, नाही तर मग ती जास्त कडक बनण्याची शक्यता असते. जर तुम्ही मंद गॅसवर तेल व्यवस्थित नाही तापलं तर ती फुगत नाही, फुलत नाही आणि अशी कडक बनते, मग ती खाताना पण त्रास होतो. तर इथं पाहू शकतात मी इथं चकली पूर्ण अशा तळून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात एकदम अशा खुसखुशीत आणि पांढऱ्या शुभ्र अशा ह्या चकली आपल्या इथं तळून झालेल्या आहेत.
आणि दिसायला तर बघा कलर हा अप्रतिम असा दिसत आहे, लाल अजिबात नाही, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा आणि खुसखुशीत इथं साबुदाणा बटाटा चकली इथं मी तळून घेतलेल्या आहेत. तर आपल्या इथं पूर्ण चकल्या तळून झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही मला एक सांगा, आणखीही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, वाट कसली बघताय. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी, नवनवीन अपडेट साठी तुम्ही आपल्या Kirtis recipe या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही सर्व म्हणजे जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. तर बघा ही चकली जास्त अशी तेलकट होत नाही, जास्त तेल अशी शोषून घेत नाही. तर पाहू शकतात एकदम अशी कमी तेलकट, कमी मेहनतीत मी आज तुम्हाला उपवासाची साबुदाणा बटाटा चकली कशी बनवायची तर आजच्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी आणि अगदी लहान सहान टिप्स सहित अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी मी बनवून यूट्यूबला अपलोड करत असते. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पटकन Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी थोडी देखील आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे.